तर अगदी काही वेळापूर्वीच या मोर्चामध्ये इम्तियाज जलील हे सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात सविस्तर बातचीत केलेली आहे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी. पाहूयात.
छत्रपतीमध्ये संभाजीनगरमध्ये आक्रोश मोर्चाला स- सुरुवात झाली. इम्तियाज जलील सोबत आहे. मोर्चा काढला जातो, तुम्ही स्वतः सहभागी होता.
हो, मी पण निंदा करण्यासाठी जे प्रकार घडलेला आहे ते बघता मलाही या निघृण हत्येची निंदा करण्यासाठी आज सगळे लोक एकत्र आलेले आहे. आणि ज्या प्रकारे हे क्रूर हत्या करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर जे पोलिसांचा रोल समोर आलेला आहे, हे सगळं बघून कुठे ना कुठे आपला पुरोगामी महाराष्ट्र, जे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा महाराज महाराष्ट्र जे आहे ते आज कुठे आलेला आहे हे तुम्ही बघा काय परिस्थिती.
धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप झाले, त्यानंतर आता काल पालकमंत्री पदाची यादी आली, धनंजय मुंडेंना डच्चू देण्यात आलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणाशी सतत त्यांचं नाव जोडले जात आहे.
काय हे की हेच पक्षाचे आर आर पाटील दिवंगत नेता त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलं होतं. जेव्हा त्यांच्यावर काही आरोप करण्यात आले होतं त्यावेळी नैतिकता होती. आता राजनीतीमध्ये नैतिकता राहिलीच नाही. नैतिकता असली असती तर स्वतःहून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे होता की जोपर्यंत माझं नाव याच्यातून सगळं क्लिअर होत नाही तोपर्यंत त्या कुर्सीवर मी बसणार नाही. तुम्ही क्लिअर असेल तर तुम्ही स्पष्टपणे राजीनामा द्या आणि तुमचं नाव क्लिअर झाला तर पुन्हा त्या कुर्सीवर येऊन बसा.
तुमची मागणी आहे धनंजय मुंडे?
माझी मागणी नाही आहे, माझ्या मागणीप्रमाणे ते चालणार नाही. मी फक्त आज महाराष्ट्राची जे जे नैतिकता राजनीतीमध्ये राहिलेली नाही त्याच्या बाबतीत मी प्रश्न उपस्थित करतो.
नक्कीच हे इम्तियाज जलील आहे आणि मोर्चात सहभागी झालेले आहे. राजीनामा केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोती शेख, एनडीटीव्ही, छत्रपती संभाजीनगर.